विधानसभा निवडणूक निकालानंतर दारुण पराभव झालेल्या मविआकडून ईव्हीएमवर सातत्याने संशय व्यक्त केला जातोय. सोलापुरातील मारकडवाडी गावात ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याचा प्रयत्न केल्याने हा मुद्दा आता अधिकच तापतोय. यावरूनच आता फडणवीस आणि शरद पवारांमध्ये आरोप प्रत्यारोपाचं राजकारण सुरू झालंय. विधानसभा निवडणुकीत शरद पवारांवर बोलणं टाळणारे फडणवीस आता थेट पवारांचं नाव घेत त्यांना का भिडतायत जाणून घेऊयात. कोल्हापुरात बोलताना शरद पवारांनी मतदानाच्या आकडेवारीवरून काही प्रश्न निर्माण होत असल्याचं म्हटलं. ते म्हणाले, काँग्रेस पक्षाला 80 लाख मतं असून त्यांचे फक्त 16 आमदार निवडून येतात, तर शिवसेनेला 79 लाख मतं पडली तरी त्यांचे 57 आमदार कसे निवडून आले? 80 लाख मतं पडणाऱ्यांचे 16 आमदार आणि 79 लाख मतं पडणाऱ्यांचे 57 आमदार असं कसं होऊ शकतं? आमची मतं 72 लाख आहेत, पण आमचे आमदार निवडून आले 10 आणि अजित पवार गटाची मतं ही 58 लाख आहेत, तर त्यांचे आमदार निवडून येतात 41. ही आकडेवारी आश्चर्यकारक असल्याचं पवारांनी म्हटलं. पवारांच्या याच आकडेवारीला मुख्यमंत्री फडणवीसांनी आकडेवारीनं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. फडणवीस आपल्या ट्विटमध्ये म्हणाले, Sharad Pawar साहेब, आपण ज्येष्ठ नेते आहात, किमान आपण तरी देशातील जनतेची दिशाभूल करू नका. जास्त मतं मिळूनही कमी जागा कशा? चला 2024च्या लोकसभेत काय झालं ते पाहू. भाजपला 1,39,13,914 आणि 9 जागा मिळाल्या, पण काँग्रेसला मतं होती 96,41,856 आणि त्यांच्या जागा होत्या 13. शिवसेनेला 73,77,674 मतं आणि जागा 7, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला 58,51,166 मतं आणि जागा होत्या 8. 2019च्या लोकसभेचं उदाहरण तर फारच बोलकं आहे. काँग्रेसला 87,92,237 मतं आणि 1 जागा मिळाली, तर तत्कालीन राष्ट्रवादीला 83,87,363 मतं होती आणि जागा 4 आल्या. पराभव स्वीकारला तर यातून लवकर बाहेर याल, तुम्ही तरी आपल्या सहकाऱ्यांना आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला द्याल अशी अपेक्षा आहे. 2024 आणि 2019च्या लोकसभेची आकडेवारी मांडत पराभव स्वीकारा असा सल्लाच फडणवीसांनी यावेळी पवारांना दिला. फडणवीसांच्या याच सल्ल्याला पवारांनी देखील चोख प्रत्युत्तर दिलं. पवार म्हणाले,
हे मी बोललो तर काल मुख्यमंत्र्यांनी मला सल्ला दिला. त्यांनी असं सांगितलं की पवार साहेबांनी हे करणं योग्य नाही. काय चुकीची गोष्ट केली? तुमच्या गावी येणं चुकीचं आहे, तुमचं म्हणणं ऐकून घेणं चुकीचं आहे. काही पद्धतीच्याबद्दल लोकांच्या मनात शंका आहे, ते शंकेची माहिती घेऊन त्याचं निरसन करण्याच्याबद्दलची काळजी घ्यावी हे चुकीचं आहे.
शेवटी लोकशाही कशासाठी? लोकांचे अधिकार काय आहेत आणि ते अधिकार जतन करण्याच्यासाठी काय अडथळे येत असतील तर लोकप्रतिनिधींनी त्याच्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, इथं आम्हाला राजकारण आणायचं नाही.
यावर पुन्हा पवारांनी संयमाने वागून पराभव स्वीकारावा असं फडणवीस म्हणाले. फडणवीस आणि पवारांमधील हा वाद आता पुढे काय वळण घेतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.